Ratangad शिखरावर विद्यार्थ्यांची यशस्वी मोहीम. निसर्ग पर्यटन सहलीतून पर्यावरण संवर्धनाचा जागर. सामाजिक वनीकरण विभाग नाशिक, वनपरिक्षेत्र निफाड व कर्मवीर गणपतदादा मोरे जनता विद्यालय पिंपळगाव बसवंत यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय हरित सेना उपक्रमाअंतर्गत एक दिवसीय निसर्ग पर्यटन सहलीचे आयोजन करण्यात आले. या सहलीत विद्यार्थ्यांनी सह्याद्रीच्या पश्चिम घाटातील अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा अभयारण्यात असलेल्या रतनगड हिल्स, उंची 1297 मीटर, अंतर 7.5 किलोमीटर, या महाराष्ट्रातील कळसुबाई शिखरानंतरच्या सर्वोच्च शिखरावर 2 तास 54 मिनिटात यशस्वी चढाई करत उल्लेखनीय कामगिरी केली. या निसर्ग सहली अंतर्गत विद्यार्थ्यांनी रतनगड हिल्स, भंडारदरा धरण, घाटघर जलविद्युत निर्मिती प्रकल्प, कोकणकडा रिव्हर्स वॉटर पार्क, सामाजिक वनीकरण विभागाचे Eco City Tourism Centre, Necklace Fall, आशिया खंडातील सर्वात खोल दरी म्हणून ओळखली जाणारी संदन व्हॅली या स्थळांना भेट दिली. रतनगडाच्या ट्रेकिंग मार्गावर आढळणाऱ्या कागदी पिशव्या, प्लास्टिक कचरा व पाण्याच्या रिकाम्या बाटल्या गोळा करून विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहीम देखील राबवत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. निसर्ग सहलीच्या माध्यमातून वन परिमंडळ अधिकारी निफाड व वनरक्षक निफाड यांनी विद्यार्थ्यांना वन्यजीव अभयारण्यातील नियम तसेच पर्यटकांसाठी उपलब्ध सुविधा याबाबत मार्गदर्शन केले. तसेच भंडारदरा परिसरातील जलविद्युत प्रकल्प, जंगल सफारी, इको सिटी टुरिझम सेंटरमधील राहण्याची व जेवणाची व्यवस्था, त्याचप्रमाणे विविध वन्य प्राणी व पक्ष्यांची माहिती मार्गदर्शकांच्या माध्यमातून देण्यात आली. आशिया खंडातील सर्वात खोल दरी संदन व्हॅली, औषधी वनस्पती, वृक्षसंपदा, वन्य प्राणी व पक्ष्यांविषयी वनाधिकारी व कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. या निसर्ग पर्यटन सहलीमुळे विद्यार्थ्यांमध्ये निसर्गप्रेम, पर्यावरण संवर्धन व वन्यजीव संरक्षणाबाबत जनजागृती निर्माण झाली. निसर्गाप्रती दृढ संकल्प, वन्यजीव संरक्षण व संवर्धन या उद्देशाने सामाजिक वनीकरण विभाग नाशिकच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात आला. या निसर्ग पर्यटन सहलीसाठी सामाजिक वनीकरण विभाग नाशिकचे विभागीय अधिकारी, वन परिक्षेत्र अधिकारी निफाड, वन परिमंडळ अधिकारी निफाड, वनरक्षक निफाड, शालेय समितीचे अध्यक्ष आणि सदस्य, विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच हरित सेना विभाग व सर्व शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन.